मित्रांनो, लोककथांमध्ये आपण नेहमी ऐकलं आहे, नाग मारला गेला तर नागिन त्याचा बदला घेते. पण हा किस्सा आता थेट खऱ्या आयुष्यात दिसल्याचं सांगितलं जात आहे. सोशल मीडियावर सध्या एक असा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यात एक नागिन ए टी एम मशीनच्या बाहेर थांबलेली दिसते. त्यामुळे एक व्यक्ती ए टी एमच्या आत अडकलेली असून त्याचं बाहेर पडण्याची हिंमत होत नाही. दृश्य इतकं थरारक आहे की पाहणाऱ्यांच्या अक्षरशः अंगावर काटा येतो आहे. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. ही घटना लिओ यम की डे एटी थ्री या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आले असून कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, फिल्ममध्ये पाहिलं होतं, आता खरा पहा, नागिन ए टी एमच्या बाहेर उभी आहे बदला घेण्यासाठी. व्हिडिओ दिसतंय की एक नागिन उभी राहून आणि ए टी एमच्या काचेच्या दाराकडे बारकाईने बघत राहते. तिची हालचाल पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. त्या ए टी एममध्ये पैसे काढायला गेलेला एक माणूस नागिनीला पाहताच एवढा घाबरला की तो बाहेर पडायला तयारच झाला नाही. त्याने ए टी एमचं दार बंद केला आणि तो आतून लॉक करून बसला. स्थानिक लोकांनी नागिनीला पळवण्याचा प्रयत्न केला, पण ती एक इंचही तिथून हलली नाही. अखेर जवळपास पाच तासांनी वन विभागाला माहिती देऊन त्यांना बोलवण्यात आलं आणि त्या त्यांच्या मदतीने नागिनीला सुरक्षितरित्या पकडण्यात आलं. हा व्हिडिओ पाहून लोकांच्या अंगावर काटा आल्याच्या कमेंट्समध्ये स्पष्ट दिसत आहे. काही लोक म्हणतात, ही बदला घेणारी नागिन खरी आहे का? तर काहींनी याला अंधश्रद्धेचा भाग म्हणत त्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघण्याचा सल्ला दिला आहे. तथापि व्हिडिओतील नागिनीची शांत निर्धारी मुद्रा पाहून अनेकांना हा प्रसंग सिनेमातलाच एखादा सीन वाटत आहे. ही घटना खरी असो वा योगायोग, पण इतकं नक्की की या व्हिडिओनं लोकांच्या मनात पुन्हा एकदा जुन्या नाग नागिनचा बदला घेण्याचा कथांचा थरार जागवला आहे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.